आणि सुरुवातीला मोठी बातमी येते आहे नेपाळमधून. नेपाळी मंत्र्यांकडून घरं रिकामी करायला सुरुवात झाली आहे. kathmandu मधील मंत्र्यांचं निवासस्थान आता रिकामं व्हायला सुरुवात झाली आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून मंत्री सध्या बंगले रिकामे करत असल्याचं चित्र आहे. नेपाळमध्ये तरुणाई आक्रमक झालेली आहे आणि निदर्शनांनी जोर पकडलेला आहे. 21 जणांचा आतापर्यंत यामध्ये मृत्यू झालाय, तर 400 पेक्षा अधिक आंदोलक जखमी झालेले आहेत. आणि त्यामुळे नेपाळमधली परिस्थिती ही दिवसेंदिवस भीषण होत चाललेली आहे. कालपासून नेपाळमधल्या या आंदोलनानं जोर धरलेला आहे आणि नेपाळी मंत्री आता देश सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते आहे आणि उपचाराचा निमित्त करून किंवा इतर काही कारणांनी पंतप्रधान ओली हे देखील देश सोडून जाऊ शकतात, बाहेर जाऊ शकतात, अशी देखील सध्या माहिती समोर येते.
ल हेर्नुहोस्, यहाँ धनगढीमा आरजी देउवाको घर देउचनका युवाहरूले घर आगो समेत लगाइसकेको छ। हेर्नु, शेरबहादुर देउवाको घर हो यो लाइभमा।
तर सोशल मीडिया साइट्सवर बंदी घालण्याचा निर्णय नेपाळ सरकारने घेतला होता आणि त्यानंतर हा जनआक्रोश उफाळून आला. हा निर्णय नेपाळ सरकारने मागे घेतला. काही साइट्सवरची जी बंदी होती ती बंदी घालण्याचा निर्णय मागे घेण्यात आला. त्या साइट्स पुन्हा सुरू झाल्या. मात्र तरी सुद्धा नेपाळमधला हा उद्रेक काही सध्या नियंत्रणात येताना दिसत नाहीये. तर कशा प्रकारे या कारवर जमावाने हल्लाबोल केला आहे आपण पाहू शकतो. वर्तुळामध्ये आपल्याला ही कार दिसते आहे आणि कशा प्रकारे सरकारी मालमत्तेवर आणि मंत्र्यांच्या मालमत्तांवर जमावाकडून हल्लाबोल केला जातो याची ही काही दृश्य आहेत. मंत्र्यांची घरं सध्या टार्गेट केली जात आहेत. जमावाकडून मंत्र्यांच्या निवासस्थानाच्या परिसरामध्ये जाळपोळ झाल्याच्या घटना देखील आपल्याला या दृश्यांमधून स्पष्टपणे दिसत आहेत. तर नेपाळच्या संसद परिसरामध्ये कालपासूनच अशा प्रकारे आंदोलक निदर्शनं करतायत आणि त्यानंतर नेपाळच्या रस्त्यांवरची ही दृश्य सध्या बाजारपेठा बंद झालेली आहेत. ठिकठिकाणी जमावबंदी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष ठिकठिकाणी उफाळून येत असल्याचंही चित्र आहे. सुरक्षा यंत्रणांनी देखील या आंदोलकांची सध्या धरपकड सुरू केलेली आहे. मात्र आंदोलकांचा रेटा इतका प्रचंड आहे की त्यापुढे सुरक्षा रक्षकांच्या देखील मर्यादा उघडपणे समोर येत असल्याचं सध्या चित्र आहे. आंदोलकांकडून नेपाळच्या अर्थमंत्र्यांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नेपाळचे जे प्रमुख मंत्री आहेत ते आता देश सोडण्याच्या तयारीत असल्याचं समोर येत आहे.
ल हेर्नुहोस्, यहाँ धनगढीमा आरसी देउवा देउचनका युवाहरूले घर आगो समेत लगाइसकेको छ।
नेपाळमध्ये सध्या प्रचंड अस्वस्थता आणि अशांततेचं चित्र आहे.
शेरबहादुर देउवाको घर हो यो लाइभमा।